या दिवशी धर्मनाथाला अनुग्रह दिला. अनुग्रह दिल्यानंतर तिथं स्वर्गातले, या ठिकाणी कैलासातले, वैकुंठातले सगळे देवता सोहळ्याला आले होते. तो सोहळा इतका आनंदमय होता. पक्वान्नाचं भोजन होत आणि पक्वान्नाचं भोजन असताना तिथं सर्व सोहळा आनंदानं पार पडल्यावर हे तिन्ही नाथ निघाल्यावर धर्मनाथही यांच्याबरोबर निघाला. परंतु हा सोहळा दरवर्षी आम्हाला पाहिजे. तेव्हा गोरक्षनाथांनी या सोहळ्याला वर दिला की या सोहळ्यामध्ये जे प्रसाद बनवलेला आहे तो प्रसाद ग्रहण करण्यासाठी स्वर्गातले सगळे देव उपस्थित राहतील आणि जो कोणी धर्मनाथ राजाची धर्मनाथाची बीज जो कोणी साजरी करतो तिथं जे प्रसाद घेणारे जे भक्तजन असतात, सज्जन असतात, त्यांच्याबरोबर स्वर्गातल्या देवांचंही भोजन चालू असतं. आणि म्हणून महाराजांनी घेतलेला जो पहिला अभंग आहे उजळले भाग्य आता, आणि ती परंपरा रत्नाकर महाराजांनी आपल्यापर्यंत आणून दिली की दरवर्षी स्वर्गातल्या देवांच्या बरोबर आपल्याला प्रसाद ग्रहण करायला मिळतो. असे हे धर्मनाथ आहेत. आणि अशा या धर्मनाथाची बीज गेले एकोणचाळीस वर्ष साजरी होत आलेले आणि दरवर्षी आपल्याला स्वर्गातल्या देवतांच्या बरोबर प्रसाद ग्रहण करण्याचं महत्भाग्य आपल्याला लाभलेलं आहे. एवढं या धर्मनाथ बीजेचं महत्व आहे आणि म्हणून या धर्मनाथ बीजेला एवढा प्रसाद मिळतो.
अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली. लाभ संत दर्शने.